नमस्कार मंडळी, आज आपण भाताचा असा एक प्रकार बघणार आहोत जो याआधी तुम्ही कधीच केला नसेल आणि कुठे पाहिलाही नसेल. तो मसाले भात नाही, खिचडी नाही, पुलाव नाही आणि बिर्याणी तर अजिबातच नाही. भात शिजवण्याची अशी पद्धत पाहून तुम्हाला नक्कीच आश्चर्याचा धक्का बसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं बघा, आपण आजचा बेत चुलीवरती करणार आहोत, त्यामुळे आपण चूल पेटवून घेतली, त्याच्यावरती कढई ठेवून दिली. आता याच्यामध्ये एक तांब्या भरून इतकं पाणी घालत आहोत आपण. याच्यामध्ये आपल्याला चमचा भरून मीठ घालायचं आहे. तर बघा, गठुळा भात करण्यासाठी आपण एक मोठी वाटी बिर्याणी तांदूळ घेतला. तो स्वच्छ धुवून 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घातला होता. आता तो निथळून एका स्वच्छ कपड्यावरती काढायचा आहे आणि त्या कपड्याची आपल्याला गाठ बांधून द्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची गाठ बांधून घ्यायची आणि उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला हे गठुळं सोडून द्यायचे. हे सोडताना पाणी उकळलेलंच असलं पाहिजे, लक्षात ठेवा. याच्यानंतर आपल्याला कढईवरती झाकण ठेवून द्यायचं आणि हा भात शिजू द्यायचा. तर एक सांगू का, ही आजची रेसिपी जी आहे ती माझ्या भाऊजाईने सुचवलेली आहे. ती म्हणाली तिच्या माहेरी अशा प्रकारचा भाताचा प्रकार बनवला जातो आणि तिने यूट्यूबवरती सर्च केलं तर तिला कुठेही रेसिपी मिळाली नाही. ती म्हणाली आपल्या चॅनलवरती हे दाखवूया, आपल्या व्ह्युअर्सना नक्कीच आवडेल. त्याच्यामुळे आम्ही हा घाट घातला आहे आजचा सगळा. तर बघा, भात तिकडे शिजतोय, आपण बाकीची तयारी इथे करायला घेतली. तर साधारण 2 मध्यम आकाराचे कांदे इथं आपण चिरून घेत आहोत. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घ्यायचा, तोही बारीक बारीक असा चिरून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथं आम्ही बिर्याणी तांदूळ वापरला आहे. तुम्हाला जर आयत्या वेळी बिर्याणी तांदूळ नाही उपलब्ध झाला तर कोलम वापरला तरी चालेल किंवा दुसरा कोणत्याही प्रकारचा सुट्टा होणारा असा तांदूळ वापरला तरी चालणार आहे. फक्त चिकट भात होईल असा तांदूळ वापरू नका. तर इथे बघा, 5-6 तिखट मिरच्या आम्ही स्वच्छ धुवून चिरून घेतल्या. आता ही शेतातलीच कोथिंबीर मगाशी आणली होती, तीही आपल्याला अशी धुवून बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीरीने खूप स्वाद छान येतो आपल्या भाताला. तर 10 मिनिटांनंतर आपण ह्या कढईवरचं झाकण उघडून घ्यायचं आणि हे जे गठुळं किंवा शुद्ध भाषेत म्हणाल तर पोटली जी आपण बांधून टाकली होती पाण्यामध्ये, तिला पलटून घ्यायचं आहे आपल्याला आणि परत झाकण ठेवून द्यायचं. साधारण 5 ते 6 मिनिटांसाठी झाकण ठेवलं की हे शिजून जातं. तर इकडे बघा, 5-6 मिनिटांनंतर आपण परत हे झाकण उघडून बघत आहोत. आता तुम्हाला इथे थोडंफार फुलल्यासारखं दिसत असेल हे गटुळं, म्हणजे आपला भात शिजून तयार झालेला आहे. अशा प्रकारे पकडीच्या साहाय्याने तो काढून घेतला, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. आता इथे थोडंसं आलं घेतलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्याला आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. दगडाच्या खलबत्त्यामध्ये लगेचच बारीक वाटून होतं.
तर आपण हे बारीक वाटून घेतलं, आता ताटामध्ये काढून घेऊया. या भातामध्ये घालण्यासाठी आपल्याला थोडेसे शेंगदाणेही लागणार आहेत. तर इथे बघा या घरच्या शेंगा आहेत, त्या फोडून आम्ही मूठभर इतके शेंगदाणे घेतो आणि शेंगदाण्यांसोबत थोडेसे काजूही घेणार आहे. एक 8-10 काजू घेतलेले आहेत. एका काजूचे अशा प्रकारे 2 भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही शेंगदाणे न घालता फक्त काजू घातले तरीही चालेल. तर आता आपलं हे गठुळं बऱ्यापैकी थंड झालंय, म्हणजे हाताला सोसवल इतकं थंड झालंय. हे आता उघडून घ्यायचंय आपल्याला. बघा इथे भाताचा दिसायला गोळा दिसतोय, पण भाताचा एक शीतही एकमेकाला चिटकलेला नाही. हाताला चटका लागतोय, त्यामुळे आपण असं उलथणं घेऊया आणि त्याच्याने हे मोकळं करून घेऊया. इथे तुम्हाला मी दाखवते की भाताचा एक शीत ना शीत कशा प्रकारे वेगळा झालेला आहे. एवढा जबरदस्त हा भात शिजतो. याच्या आधी ही पद्धत मला का माहिती नव्हती असं मला वाटायला लागलंय आता. तर असं चला आता फोडणीच्या तयारीला लागूया. चुलीवरती आपण कढई ठेवून दिली, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचे. तर इथे आपण 1.5 पळी तेल घातलेलं आहे. हे तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला काजू आणि शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये काजू आणि शेंगदाणे एकत्रितच घातले आम्ही आणि आता ते थोडेसे तळून घ्यायचे. याच्यामुळे आपल्या भाताला चव खूप छान येते. ज्यांना कोणाला हे दोन्हीही स्किप करायचे त्यांनी नाही घातलं तरीही चालेल. आता आपण पटकन फोडणी देऊया. जिरे मोहरी घातली, त्याच्यानंतर चिरलेलं सगळं साहित्य घातलं. इथे थोडीशी आम्ही घाई करतोय कारण दुरून पावसाचा खूप जोरात आवाज यायला लागलाय. आम्हाला असं वाटतंय की आता इथे जोरात पाऊस येणार आहे, बहुतेक आपल्याला हे सगळं आतमध्ये न्यावं लागतंय का काय असं वाटतंय. पण बघू, आपलं हे जे चुलीचा सगळा सेटअप उभारला आहे तो घराच्या जवळच आहे. अगदीच पाऊस आला तर आपण नेऊ शकतो पटकन. तर बघा पावसाचं जोरात आगमन झालेलं आहे. आता हे आपल्याला आतमध्ये नेल्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. तर हे सगळं आता पळवत आतमध्ये आपण नेऊया. मी मुद्दाम व्हिडिओ कट केला नाही कारण तुम्हाला खरोखरच पाऊस आलेला दिसावा आणि पावसाने आमची कशी गंमत केली तेही तुम्हाला त्या छोट्याशा व्हिडिओमधून दिसावं म्हणून. तर बघा गॅसवरती ती कढई आणून ठेवली आहे अशी. आता याच्यामध्ये मगाशी कढीपत्ता घालायचा विसरला होता, त्यामुळे आत्ता थोडासा कढीपत्ता घातला. आता ही फोडणी आपल्याला व्यवस्थित भाजू द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आपण 1 चमचाभर इतका गरम मसाला घातला, पाव चमचा मीठ घातले आणि पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. आता हे आपण अजून परत छान परतून घेऊया. तर बघा आपण भात शिजवताना मीठ घातलेलं होतं आणि भाताला एकदम बरोबर मीठ लागलेलं आहे, त्यामुळे इथे जास्त मीठ न घालता फक्त कांदा टोमॅटोच्या फोडणीपुरतंच मीठ घातलं. यानंतर आपण याच्यामध्ये भात घालायचा आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण आता गॅसची जी फ्लेम आहे ती मंदच ठेवलेली आहे.
मंद गॅसवरतीच आपण हा भात एक 2-3 मिनिटे परतून घेणार आहोत, जेणेकरून सगळी फोडणी या भाताला व्यवस्थितरित्या लागली जाईल. त्यानंतर याच्यामध्ये आपण तळलेले शेंगदाणे घालणार आहोत. तर शेंगदाणे काजू एकत्र तळले होते आपण, तुम्ही बघितलं, पण काय झालं पावसामुळे त्याच्या घाईमुळे काजू जास्त करपले गेले, त्यामुळे इथे काजू घातलेले नाही आपण. शेंगदाणे काजू आम्ही एकत्रितच तळले होते, पण काजू बहुतेक पटकन तळले जात असावे, त्यामुळे ते करपले गेले. शेंगदाणे मात्र एकदम छान तळले गेलेत, त्यामुळे ते घातले. तर बघा त्यानंतर 2 मिनिटाची वाफ काढली झाकण ठेवून आणि आपला भात तयार झाला. शेवटी त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली, एक चमचाभर इतका लिंबाचा रस घातला आणि आपला गठुळा भात इथे एकदम छान असा बनवून तयार झालेला आहे. तर याला गठुळा भात का म्हणतात असं एवढं जास्त मला त्याच्याबद्दल माहिती नाही, पण त्या कपड्याचं असं गठुळं किंवा गाठ बांधली जाते आणि ते पाण्यामध्ये शिजवलं जातं, त्याच्यामुळे त्याला बहुतेक गठुळा भात असं म्हणलं जात असावं. या गठुळ्यामध्ये शिजवलेल्या भातापासून आपण जिरा राईस, पुलाव, बिर्याणी असे बरेच प्रकार करू शकतो, कारण त्या प्रकारांसाठी भात असा मोकळा सुटसुटीत शिजावा लागतो. इथे आपला भात एकदम मोकळा होतो, त्यामुळे ही ट्रिक फॉलो करायला काहीच हरकत नाही. तुम्हाला या भाताच्या प्रकाराबद्दल आधी माहिती होतं का? तुम्ही असा कधी भात खाल्ला आहे का, केला आहे का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या भाऊजाईने बनवलेली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.